नमस्कार सर्व दोन हजार सतरामधील माझ्या विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी आज आपणापुढे फक्त माझी व्यथा मांडणार आहे. माझं वय पंचेचाळीस वर्ष पूर्ण होऊन गेले आहे. माझं वाल रिप्लेसमेंटचं ऑपरेशन झालेलं आहे. तसंच मला आता कुठलीही परीक्षा देता येणार नाही. माझ्याकडे शिक्षक पात्रतेसाठी लागणारे सर्व निकष पूर्ण केलेले आहेत. मी वैयक्तिक खेळाडू आहे. माझं ऑपरेशन जरी झालं असेल तरी पण माझी अजूनही शिकवण्याची धडपड आहे, परंतु मला संधी कुठे भेटत नाही. मागासवर्गीय असल्याकारणानं आणि ऑपरेशन झाल्यामुळे माझी आई, जन्मदाती आई माझी रोड ॲक्सिडेंटमध्ये गेली. मला खूप दुःखाचा फटका बसलेला आहे. ही जर भरती झाली नाही तर आयुष्यात पुढे काहीच संधी नाही. त्यामुळं पन्नास टक्के मागासवर्गीय पदकपात भरती यावरती मला थोडंसं बोलावं वाटतं. दुःख अतिशय आहे, परिस्थिती खूप नाजूक आहे आणि एका स्त्रीची व्यथा म्हणजे शब्दात सांगता येणार नाही अशी प्रचंड आहे. माझी शासनाला विनंती आहे, कृपा करून आमच्या सर्व मागासवर्गीय बांधवांसाठी दोन हजार सतराची रखडलेली भरती पूर्ण करावी. आम्ही आपले शतशः प्रणाम करतो.